पनवेलमध्ये एकाच वडिलांची दोनशे अडुसष्ट मुले, मतदार यादीतील घोळाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल.
पनवेल महापालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक दोन मधील मतदार यादीत उघड झालेल्या धक्कादायक घोटाळ्याने गंभीर वळण घेतले आहे. एका व्यक्तीच्या नावाखाली तब्बल दोनशे अडुसष्ट मुलांची नोंद आढळून आल्याचा प्रकार समोर आल्यानंतर या प्रकरणी शेकापचे माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी थेट उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
अरविंद म्हात्रे यांनी याचिकेत पनवेलमधील मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याचा आरोप केला असून बाहेरील राज्यांतील तरुणांची नावे एकाच पत्त्यावर नोंदवून मतदानावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न झाल्याचे म्हटले आहे. या प्रकरणामुळे मतदार यादीच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण झाले असून आता उच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष आहे.
मी सोळा तारखेला मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे निवडणूक हा, म्हणजे सोमवार समजेल आम्हाला का मंगळ बुधवारची का मंगळवारची, सत्तावीस तारखेला सर्व गोष्टी होणार आहेत.
सोमवारी दिली ना?
Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.